संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणजे मी स्वतः, वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वतः सर्व कार्यकर्त्यासहित वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे. त्या प्रवेशाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे येत्या दोन तारखेला मी स्वतः सर्व असंख्य कार्यकर्त्यासह वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे.
प्रवेश कुठं आहे आणि कधी आहे प्रवेश?
प्रवेश बार्शी रोडला दयानंद सभागृह सभागृहामध्ये आहे आणि येत्या दोन तारखेला सकाळी बारा वाजता हा प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय उद्देश पत्र पत्रकार परिषद घ्यायचं आणि प्रवेश करायचं, नेमकी हे वेळच का?
आजपर्यंत मी जो निर्णय घेतलाय, तुम्ही पत्रकार बांधव म्हणून माझा हा जी बी माझी भूमिका आजपर्यंत झालेली आहे ती भूमिका जनसामान्यापर्यंत तुम्ही आजपर्यंत बखूबी म्हणजे सगळ्यांपर्यंत घेऊन गेलात, त्याबद्दल मी आणखीन एकदा तुम्हाला विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की जो मी निर्णय घेतलाय सामान्यातल्या सामान्य कार्यकर कार्यकर्त्यापर्यंत, सामान्य सामान्य जनतेपर्यंत तो निर्णय तुमच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी हा ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
प्रवेश, आपण जो प्रवेश घेताय वंचित बहुजन आघाडीमध्ये, याचं मेन जो रिझन आहे ते काय?
रिझन एकच आहे की आज महाराष्ट्रातच नाही तर देशात कशी परिस्थिती आहे तुम्हाला म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही. तुमच्याच माध्यमातून मला माहिती उलले की वेगवेगळे म्हणजे पुतळ्याच्या विटंबना म्हणा, सामाजिक सलोखा बिघडलेला आहे म्हणा, एकात एक नाही जाती जातीमध्ये तेढ निर्माण होले. मग या सगळ्याला माध्यम एकच आहेत की वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हेच एकमेव असे नेते आहेत की सर्व जाती धर्माला, वंचित घटकांना एका जागी आणून आपली भूमिका स्पष्ट मांडण्यासाठी ते एकदम तत्पर आहेत. त्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यामध्ये स, स, आपलं सॉरी सामील होण्यासाठी ही पत्रकार परिषद तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ म्हणून पत्रकार परिषद आहे.
आपल्या शाखा किती आहेत सर आणि किती सदस्य आहेत ते सांगा.
आता व्ही एस पॅन्थर ही सामाजिक संघटना आहे, सामाजिक कार्य आहे त्यांचं आणि हे राजकीय आहे. हा, ते म्हणजे काम चालू राहील, पण सगळ्या इथून पुढल्या काळात वंचित बहुजन आघाडीच. माझ्यासोबत माझे सर्व पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी आहेत सर्व त्याच्यामध्ये, मग विद्यार्थी आघाडी असेल, विधी आघाडी असेल, युवक आघाडी असेल, सर्व पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील होणार आहेत.
अंदाजे किती आहेत? किती आहेत अंदाजे कार्यकर्ते किती आहेत?
सचिनराव, तुमचं काय म्हणणं आहे?
जे अध्यक्ष तेच आम्ही.
भैया, याच्या अगोदरच्या काही काळामध्ये तुम्ही विविध राजकीय पक्षाच्या
अध्यक्ष आले म्हणले तर आम्ही सर्व आलोच ना त्याच्यात.
आपण माजी नगरसेवक आहात सचिनराव.
असं काय नाही.
आता तुम्ही जे म्हणलात की देशात वातावरण खराब झालेलं आहे,
ते पक्ष सोडून तुम्ही वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करताय
बरोबर.
सत्ताधारी पक्ष नेत्याच्या जवळ गेला तुम्ही, त्यांच्यावर विश्वास राहिला नाही का?
का ते तो राजकीय भूमिका वेगळी, ही राजकीय भूमिका वेगळी, असं काही आहे?
असं म्हणजे विश्वास न राहण्यासारखं काय नाही.
आता मी पहिल्यापासून त्यांच्या सोबतीला आहे, गेली वीस
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
बाबा बाबा
वर्षापासून
बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
एक एक जण बोलू द्या ना, एक एक जण.
हा बोला सचिन, सचिन, सचिन बोला.
बोला.
मी गेली वीस वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि ह्याच्या बी पुढं त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करेन.
मी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक, माजी नगरसेवक आहात.
हा,
मग आता अं, काँग्रेस सोडून व- वंचित बहुजन आघाडीमध्ये जाणार का?
त्यांनी गेल्यावर आम्हाला जावंच लागेल ना.
भैया, माझा प्रश्न
ह्या ह्यांच्याच प्रश्नाला विचार पुढं थोडंसं घेऊन जातो. तुम्ही म्हणताय की आम्ही पुरोगामी विचारासाठी काम करतोय.
बरोबर.
मागच्या काही वर्षापासून तुम्ही एक्स्ट्रीमिस्ट असणाऱ्या हिंदुत्ववादी गटासोबत तुमची जवळीक सगळ्या शहरांनी पाहिलेली आहे, याच्याकडे कसं बघताय?
नाही, जवळीक राहणं वेगळं आणि प्रत्यक्ष पक्षात जाऊन काम करणं वेगळं. जवळीक म्हणजे काय की इथं आजपर्यंत आमच्या समाजाला न्याय मिळालेला आहे. म्हणजे समजा लोकसभेच्या माध्यमातून म्हणा की श्रंगारे साहेबाला तिकीट दिलं, समाजाला न्याय मिळवून दिला म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. आता येणाऱ्या काळात खरी गरज समाजालाच नाही तर वंचित घटक असेल, ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, त्यांना बाळासाहेब आंबेडकरांची आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या विचारासोबत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वंचितचं असं आहे की लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या त्यावेळेस निवडणुका समोर आले की तिकीट मिळवण्यासाठी प्रत्येकजण त्या पक्षात जातो. तिकीट न- उमेदवारी संपली, निवडणुका संपल्या की त्यांना पक्षाला सोडलं जातं, असा इतिहास राहिलेला आहे.
बरोबर.
मग तुमचं काय नाही?
आम्ही आजपर्यंत तुम्ही लातूरकर आणि पत्रकार बांधव म्हणण्यापेक्षा सर्व लातूरनं आजपर्यंत बघितलेलं आहे की विनोद खटके कुण्याच पक्षात आजपर्यंत असं उघड गेलेलं नाही आणि आज जातोय म्हणजे काहीतरी भूमिका घेऊनच जातोय. त्यासाठी असं कुठली आशा अपेक्षा ठेवून आम्ही वंचितमध्ये जातोय असा कुठलाच भाग नाही,
पण येणारे निवडणुका ग्रामीणमधून लढवणार आहात का तुम्ही शहरमधून लढवणार?
येथील विधानसभा
असं कुठलाच निर्णय झालेला नाही
आपण इच्छुक आहात का?
लढवणार आहात का?
ना, असं काही नाही. जर बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुला इथं काम करायचं, इथं निवडणूक लढवायचं, तर त्यावर शंभर टक्के मी विचार करेन,
हे उद्या सांगणारच आहेत, पण मला लढावं लागणारच आहे.
तर शंभर टक्के विचार करेन.
नाही, आता
त्यांनी सांगितल्यावर त्यांचा आदेश एकदम सर्वप्रथम.
नाही, पण आपण इच्छुक आहात का?
पक्ष प्रवेश करत आहात, व्ही एस पॅन्थर्स तुमची रजिस्टर्ड संस्था आहे.
हो हो.
आता संघटना डिझॉल्व्ह करून तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरला कॅन्सल करण्यासाठी देणार आहात का? का संघटना कोणी चालवणार तुम्ही फक्त?
आता सगळ्यात महत्वाचं काय, संघटनेचं काम हे सामाजिक काम आहे. मी आत्ता पण म्हणलो की त्यामध्ये बऱ्याच गोरगरीब लेकरांच्या लग्न लग्न लागतात, गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप होतंय, गरजू पेशंटना म्हणजे समजा ब्लड असेल, काही आरोग्य सेवेचं साहित्य असेल, अशा बऱ्याच गोष्टी सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत असतात. आणि मी स्वतः संघटनेचा अध्यक्षच वंचितमध्ये जाणार म्हणल्यानंतर संघटना कशी राहील?
नाही, संघटना कशी राहील मग पुढे हे रजिस्टर्ड राहील किंवा नाही?
नाही नाही,
सामाजिक काम चालू राहील का?
सामाजिक काम कायम राहील चालू.
उशीर झाला असं वाटत नाही का तुम्हाला? उशीर झाला.
देर आहे दुरुस्त आहे म्हणायचं आणि चालायचं.
नाही, आपण विधानसभेसाठी इच्छुक आहात का?
इच्छुक म्हणण्यापेक्षा जर बाळासाहेबांनी माझ्यावर जिम्मेदारी दिली तर शंभर टक्के मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
तुम्ही एका पत्रकार परिषदेमध्ये असं म्हणालात की मी राजकीय भूमिका कधीच मांडणार नाही किंवा निवडणुकीसाठी थांबणार नाही, पण आत्ताची आपली भूमिका निवडणुकीसाठी थांबण्याची असणार आहे.
शंभर टक्के मी थांबणार नाही. जर आपल्या देशाचे नेते आणि वंचिताचे नेते बाळासाहेब आंबेडकरांनी जर मला सांगितलं, आदेश दिला तर त्या आदेशाचं शंभर टक्के मी पालन करेन. मी स्वतः असं म्हणणार नाही की मला तिकीट द्या आणि मी थांबतो. जर त्यांनी मला सांगितलं की हे करावंच लागेल तर मी शंभर टक्के टाळणार नाही.
आता ज्या पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय त्या पक्षाची इतिहास बघितला आहे बघितला तर तो जास्त मोठ्या प्रमाणावर सक्सेस झालेला दिसला नाही. वेळोवेळी वारंवार बाळासाहेबांनी देखील भूमिका बदललेल्या आहेत. एक काही जण बी टीम देखील म्हणतात. मग अशा पक्ष होता, परंतु त्या उमेदवाराचंच असं म्हणणं आलं की आम्हाला सपोर्ट मिळाला नाही.
हो, आता काय
त्याला धरूनच सांगतो, सपोर्ट मिळाला नाही याचा अर्थ असा नाही की निवडणूक झाल्यानंतर आठव्या दिवशी आठ गाड्या त्यांच्या घरात होत्या.
की त्यांचा असं का त्यांचा.
आता हे आपण कसं सांगू शकतो मला सांगा.